नमस्कार मित्रांनो, अरुण गवळी पुन्हा उभा करतोय मुंबईत नवं राजकीय साम्राज्य. डॅडीच्या दोन्ही लेकी मुंबई महानगरपालिकेच्या आराखड्यात उतरणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. तब्बल 18 वर्षानंतर मुंबईतील भायखळ्याच्या दगडी चाळीत अरुण गवळी परत आला आहेत. अरुण गवळी येताच दगडी चाळीच्या भिंतीही पक्क्या करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. अरुण गवळीचं सुटण्याचे टायमिंग आणि दुसरं म्हणजेच मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन डॅडीच्या दोन्ही लेकींचं एंट्री करणार असल्याचं जोरदार चर्चा सुरू आहेत. चर्चाच नाही तर अरुण गवळीच्या दोन्ही मुली यंदा महानगरपालिकेच्या रिंगणात असतील अशी पक्की खबर आहे. अरुण गवळी यांची कन्या गीता गवळी ही माजी नगरसेवक आहेत. ती अरुण गवळी जेलमध्ये गेल्यापासून राजकारणात सक्रिय झाली होती आणि आता हीच मुलगी डॅडीचं काम पाहते. गीता गवळी यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवली जाणार असल्याचं समजतंय. तर आता योगिता गवळी या देखील निवडणुकीच्या आराखड्यात उतरणार आहेत. योगिता यांची निवडणूक लढण्याची ही पहिलीच वेळ असेल. गीता गवळीला राजकारणाचा चांगला अनुभव आहे. भायखळ्यातून त्या स्वतः निवडणूक लढवतात आणि जिंकतात. त्यातच आता अरुण गवळी परत आला आहे. त्यामुळे गीता गवळी यांना आणखी बळ मिळालं आहे. हे पाहता आता गीता गवळीनं थेट आपली धाकटी बहीण योगिता यांनाही राजकारणात आणण्याचं ठरवलं आहे. अरुण गवळींचा पक्ष अखिल भारतीय सेनातर्फे योगिता गवळी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. मग योगिता गवळीची पहिली निवडणूक यश येणार की अपयश याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गीता गवळीसाठी निवडणूक नवीन नाहीत, पण योगितासाठी सगळंच नवीन असणार आहे. त्यात पहिल्यांदाच योगिता गवळी उभी राहणार असल्याचं गवळी कुटुंबांची प्रतिष्ठापनाला लागलेली असेल. त्यामुळे ही निवडणूक योगितासाठी जितकी प्रतिष्ठेची असेल तितकीच ती गीता गवळी आणि अरुण गवळीसाठीही असेल. कोर्टातल्या खटल्यामुळे अरुण गवळी थेट निवडणुकीत उभा राहू शकत नाहीत. त्यातच वाढत्या वयानेही तो थकला आहे. अशा वेळी मुलींना निवडणुकीत उभं करून पुन्हा एकदा राजकीय सत्तेत डॅडी बनण्याचा प्रयत्न अरुण गवळी करत आहेत. मग शिंदे, ठाकरे की गवळी, महापुरा किंगमेकर कोण ठरणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अरुण गवळीच्या पक्षाकडून दोन जागा लढवल्या जाणार असल्या तरी या जागा मुंबई मनपाच्या निवडणुकीत किंगमेकर ठरू शकतात, कारण गीता गवळीची जागा जवळपास निवडून येईल इतकी ताकदीची आहे. तर योगिता गवळीसाठी अरुण गवळी पूर्ण ताकद लावेल असं चित्र आहे. त्यामुळे या दोन जागा निवडून आल्या आणि मुंबई मनपा निवडणुकीत त्रिशंकू परिस्थिती तयार झाली तर अरुण गवळीचे या दोन जागा किंगमेकर ठरू शकतात. त्यामुळे आतापासून अरुण गवळीकडे शिवसेना असो, भाजप असो वा ठाकरेंची शिवसेना, सगळ्यांच्या नजरा असणार आहेत. यंदाची मुंबई मनपाची निवडणूक ही चुरशीची होणार आहे, कारण मागील निवडणुकीप्रमाणे शिवसेनेला एक हाती सत्ता मिळाली होती याची शाश्वती फार कमी वाटते. त्यातच शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेकडे गेला आहे. उद्धव ठाकरे त्यांच्या विरोधात लढतील, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी काही मतांचे फरकाने उमेदवार पडतील आणि यात सर्वाधिक फायदा भाजपाला होईल, असं मत राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलं आहे. आणि याच खेळात गवळींनी टाकले सोंगट्याचं हे पारडं पलटून टाकू शकतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.